शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने ईव्हीएम मशीन विरोधात धुळे शहरात विशाल मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले. जुना आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून या मशाल मोर्चाला सुरुवात करण्यात आली होती. यावेळी ईव्हीएम मशीनची अंत्ययात्रा काढून गांधी पुतळा परिसरात मशीनच्या प्रतिकृतीची होळी करण्यात आली. या मशाल मोर्चाचे नेतृत्व धुळे शहराचे माजी आमदार आणि ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते अनिल अण्णा गोटे यांनी केले. मोर्चामध्ये ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख धात्रक यांच्यासह महाविकास आघाडीतील कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी ईव्हीएम मशीनच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत या मोर्चादरम्यान ईव्हीएम मशीन विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी ठाकरे गटाने ईव्हीएम मशीनच्या वापराला विरोध दर्शवत देशातील सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी केली. यावेळी ठाकरे गटाच्या नेत्यांनी केंद्र सरकारवर टीका करत ईव्हीएमच्या माध्यमातून लोकशाहीला धोका निर्माण झाल्याचा आरोप केला. ईव्हीएम मशीनमुळे मतदारांची निवड सुरक्षित राहत नसून भाजपला अनुकूल निकाल लागण्यासाठी यंत्रणेचा दुरुपयोग होत असल्याचा आरोप करण्यात आला. मोर्चाचा समारोप गांधी पुतळा येथे करण्यात आला. यावेळी ईव्हीएम मशीनच्या प्रतिकृतीची होळी करून तीव्र निषेध व्यक्त देखील करण्यात आला आहे. यावेळी अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.